Hi friends, welcome to the my channel. आज आम्ही आलो आहोत बीडला आणि आज काय काय केलं, काय काय खरेदी केली, कशाला आलतो बीडला हे तुम्ही नक्की बघा.
हॅलो फ्रेंड्स, तर ॲक्च्युली आज आम्ही बीडला चाललेलो आहोत. भैयाचा जरा थोडा डेंटल चेकअप आहे. काना, मी, भैया व पायल. काना हाय कर. कुठं चाललो आहेत आपण? बीडला चाललो आहेत. ठीक आहे, चला पण निघूया काना मग. हां चलो चाललो आहेत बीडला. गाडीमध्ये भैया व काना बसलेले आहेत. काना एक पहा आणि मागं पायल बसलेली आहे.
चलो
भैयाचा डेंटल चेकअप आहे. काना कुठं जायचं आपल्याला?
बीडला.
बीडला. तर फ्रेंड्स, आम्ही ऑन the way आहोत. वातावरण एकदम छान झालेलं आहे आणि आमच्या पुढं लाल परी चालत आहे, छान दिसतेय. आणि मी तुम्हाला आमच्या इकडचं एक फेमस डॅम आहे ते पण दाखवणार आहे.
आता गेलं का मग? या तुम्ही.
बीडला जाताना सुंदर असा घाट लागतो. खूप छान वातावरण झालेलं आहे आणि आम्ही लॉंग ड्राईव्ह मस्त एन्जॉय करत आहोत.
बिंदुसरा.
तर आम्ही बिंदुसरा डॅमच्या फार जवळ आलेलो आहोत. मी तुम्हाला दाखवतो ॲक्च्युली ते कसं आहे, काय आहे ते तिथलं एन्व्हायरमेंट. आणि इथून कपिलधार हे तीर्थक्षेत्र पण फार जवळ आहे, ते पण फार पाहण्यासारखं आहे. आणि आम्ही जात असतो आधेमध्ये, पण अशात काही जाणं झालेलं नाही आहे. तरी कधी गेलो तर तुम्हाला नक्कीच दाखवेल.
जायचं का?
तर फ्रेंड्स, आम्ही बिंदुसरा डॅमच्या अतिशय जवळ आलेलो आहोत.
घाटनेश्वर, घाटनेश्वर.
तर आम्ही तुम्हाला दाखवतो. यावर्षी इकडे पण भरपूर पाऊस झाला आहे बीड जिल्ह्यामध्ये, त्याच्यामुळं हे डॅम पण फुल भरलेला आहे. आणि ते पाहू शकता तुम्ही, हे बिंदुसरा डॅम आहे. तर बरेचसे लोक एन्जॉय करण्यासाठी येतात. असं मनमोहक असं दृश्य आहे, बघू शकता.
लय छान झालंय हो.
हा थांबतात.
ॲक्च्युली मला दाखवता येत नाही, मी ड्राईव्ह करतोय आणि खूप छान आहे पाहण्यासारखा. तर फ्रेंड्स, फायनली आम्ही बीडमध्ये एंट्री घेतलेली आहे. पोहोचलोय आम्ही. ॲक्च्युली वन आवर लागला मला माझ्या घरी येऊन इथे यायला.
कुठून पण जाता येतं बस.
आता जस्ट आम्ही शिवाजी चौकाच्या इथं आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा छानसा असा पुतळा बीडमध्ये फार शोभून दिसतोय.
आणि आम्ही आता फार जवळ आहोत डॉक्टरच्या क्लिनिकच्या जवळ. छानसा असा पुतळा. इथून बस स्टँड पण फार जवळच आहे बीडचं. दाखवतो, नवीन बस स्टँडचं काम चालू आहे आणि जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आता कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर फार छान असं बस स्टँड होणार आहे बीडचं. बऱ्याच दिवसापासून त्याचं काम चालू आहे, पण आता फायनली एक ते दोन महिन्यामध्ये मे बी ते कंप्लीट होईल. मला दाखवतो मी ते नवीन बस स्टँडचं कन्स्ट्रक्शन अजून काम चालू आहे. मे बी ह्या दिवाळीपर्यंत होईल कंप्लीट. तर फायनली आम्ही इथं आलेलो आहोत डॉक्टरांकडे. भैया आणि कान्हा आता उतरत आहेत. बघूया आता, अपॉइंटमेंट तर घेतलेली आहे, किती टाईम लागतो. त्याच्यानंतर आम्ही भैयाला सोडून थोडं मार्केटमध्ये शॉपिंग करणार आहोत. इकडं पायल, भैया आणि कान्हा जात आहेत, पाहूया काय होतं ते. तर पायल आणि कान्हा थोडं शॉपिंगला गेलेले आहेत. ॲक्च्युली थोडं स्वीट्स घ्यायचं आहे. तर इथं बीडमध्ये सागर स्वीट्स मिठाईचं दुकान आहे. तिथं समोसा, कचोरी, स्वीट्स फार छान मिळतात. आणि हा बीडचा सुभाष रोड आहे, पाहू शकता. हा संडे असल्यामुळं आणि इथला बाजार असतो, त्याच्यामुळं गर्दी भरपूर राहते. चला, अजून थोडेफार शॉपिंग करायची आहे, तसं तुम्हाला मी अपडेट देईलच. पाहूया पुढं पुढं काय काय घेणं होतं ते. बाय. सागर स्पेशल मटका बिर्याणी आहे, ते आम्ही ऑर्डर केलेली आहे. मस्त, आता खाऊन टेस्ट करूया. पायल टेस्ट करून सांगणार आहे कशी आहे पायल. ओके.
मस्त.
आणि कान्हा आईस्क्रीम खातोय.
खाना काय करतोय? काना वाढतोय.
हा सुभाष रोड आहे बीडचा आणि हा जो चौक दिसतोय तो अण्णाभाऊ साठे चौक आहे. आमची जवळपास शॉपिंग झालेली आहे. पायलने एक चप्पल घेतलेली आहे फोर वॉल शूजमध्ये आणि आम्ही गाडी तिकडं पार्क केलेली आहे रस्त्याच्या पलीकडे. जवळपास सगळे कामं झालेले आहेत. भैयाचं डेंटल चेकअप पण झालेलं आहे. तर आता आम्ही निघत आहोत. ही आमची गाडी.
बराच वेळ लागला शॉपिंगला. आणि पायल आणि कान्हा येत आहेत. कान्हाची पण बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे.
बाय कर त्यांना, बाय.
पायल, शॉपिंग झाली का बऱ्यापैकी?
येस, मस्त शॉपिंग झाली.
कान्हा, तू काय खाल्लं?
काय खाल्लं कानानी?
आईस्क्रीम खाल्लं.
आईस्क्रीम खाल्ली.
कुठला फ्लेवर खाल्ला रे बाबू? मँगो खाल्ला. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ओके. इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये थांबलेलो आहोत. ॲक्च्युली थोडं नर्सरीमध्ये काम होतं. तर छान छान गुलाबाचे, शेवंतीचे, मोगऱ्याचे रोप आहेत.
होय, ये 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 घ्यायचं आपल्याला हे.
छान प्रकारे असे. कान्हा थोडं डिस्टर्ब करतोय ॲक्च्युली.
छान कलर आहे. घर जाके सुकेगा नाही ना?
काकांसोबत पाहतोय तो. तर गाडी लावलेली आहे.
ते भैया?
खूप छान फुलं आहेत. तर आमची शॉपिंग आता पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे आणि आम्ही आता बीडहून निघत आहोत. हा जो रोड दिसतोय तो बार्शी नाक्याला जातोय. तिथून राईट साईड घेतली नंतर मग हायवे थ्रू मी माझ्या गावी पोहोचणार आहे. अप्रॉक्सिमेटली हॅफ अन आवर लागेल. एक छोटंसं काम राहिलेलं आहे. भैया कुंड्या आणायला गेलेला आहे. ॲक्च्युली आम्ही थोडं नर्सरीमधून रोपं घेतलेले आहेत ना, तर त्याच्यासाठी कुंड्या हव्या आहेत त्याला, तर तो घेतोय. ते झाले की नंतर मग गाडीमध्ये डिझेल टाकून आम्ही लगेच निघणार आहोत. तर अशा प्रकारे मी माझा सेकंड ब्लॉग केलेला आहे आणि तो लवकरच अपलोड होऊन जाईल. Please like, share and subscribe. Bye.